काय म्हणताय मैत्रिणींनो, मजेत ना? आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे खरवसची रेसिपी. माझ्या मुलाला प्रचंड आवडतो, पण इकडे आजकाल चांगला चीक मिळत नाही. पण माझ्या मैत्रिणीने मला आणून दिला, तर त्याच्यापासून आज मी हा खरवस केला आहे. बघा किती थिक आहे हे दूध जे आहे ते ओरिजिनल आहे. आता यामध्ये मी ॲड करणार आहे आपलं साधं निरसं दूध, जे आपण गरम केलेलं नाही आहे. मी 1/2 लिटर चीक घेतला होता, त्याला 1/2 लिटर दूध घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता मी गूळ मिक्स करणार आहे. काही लोकांना साखरेतला आवडतो, पण ओरिजिनल ह्याची चव जी आहे ती गुळाबरोबरच छान लागते. सो मी यात गूळ मिक्स करून घेतला आहे आणि जायफळ आणि वेलचीची पावडर. जायफळाचा फ्लेवर जो आहे ना तो खूप छान येतो वेलचीपेक्षा. बघा सुंदर सगळं ते मिळून आलेलं आहे. आता आपण एका पॅनमध्ये हे मिश्रण जे आहे ते ओतून घेऊ आणि आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून त्याच्यामध्ये हा खरवस जो आहे तो आपण शिजवून घेऊ. झाकण मारायचं आहे आणि एक 20 ते 25 मिनटामध्ये आपला खरवस छान तयार होतो. आता चेक करून बघूया. बघा चिटकला नाही आहे, याचा अर्थ खरवस छान तयार झालेला आहे. बघा वरून किती सुंदर ते जायफळ वेलचीची जी पूड आहे ती मस्त दिसते. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. ह्या ज्या वड्या आहेत त्या बघा अशा जाळीदार झाल्या आहेत. याचा अर्थ चीक जो होता तो एकदम छान आणि ओरिजिनल होता, त्याच्यामुळे ह्या वड्या ज्या आहेत त्या सुरेख दिसत आहेत. खायला देखील तेवढीच मजा येते. तुम्हाला आवडतो की नाही आणि तुम्ही कसा करता खरवस हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगाल. Thank you.